नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खमंग वाफाळता phodnicha bhat कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहे. आता सध्या खूप थंडीचा सीझन चालू आहे, याच्यामध्ये सर्वांनाच गरमागरम खायची इच्छा होते. त्यावेळेस हा खमंग phodnicha bhat एकदा बनवून तर बघा. तर त्यासाठी मी इथे या वाटीने दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा तूप देखील घालून घेतलेलं आहे. तूप देखील वितळलं की त्याच्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची देखील कट करून घेतलेली घातलेली आहे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने देखील घातलेली आहेत. त्यानंतर मीडियम साईजचे दोन बारीक काप करून घेतलेले कांदे याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. कांदा देखील व्यवस्थित या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, तुम्ही सुरुवातीला देखील टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हा कांदा जो आहे या तेलामध्ये लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की याच्यामध्ये मी एक कट करून घेतलेली शिमला मिरची घातलेली आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे गाजर देखील याच्यामध्ये कट करून घातलेले आहेत. आता शिमला मिरची आणि गाजर देखील या तेलामध्ये एक दोन मिनिटे परतून घ्यायचं आणि तुम्हाला आणखी काही हवे असतील त्या भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे एक कट करून वांग देखील घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो देखील कट करून घातलेला आहे, ते देखील एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित परतलं की याच्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. phodnicha bhat म्हणले की याच्यामध्ये शेंगदाणे हे घातलेच पाहिजेत, त्याशिवाय फोडणीच्या भाताला चव येत नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला देखील मी इथे घातलेला आहे. यामुळे भाताला आणखीनच चव छान येते. आता हे देखील व्यवस्थित त्या भाज्यामध्ये कांदा लसूण मसाला परतून घ्यायचा आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर तो देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आता आपण जो धुवून घेतलेला दोन वाटी बासमती तांदूळ होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये आपण तांदूळ घात घालून एक मिनिटभर परतून घ्यायचा, म्हणजे या तांदळाला सर्व मसाला लागतो आणि भाताला सुगंध छान येतो आणि चव देखील या भाताला छान येते. त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ या मसाल्यामध्ये थोडासा परतून घ्यायचा, जेणेकरून या तांदळाला सर्व मसाला लागेल असा. आता व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहे. आता इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी मी पाच वाटी पाणी घेणार आहे. आता तुम्ही जर कुकरला लावत असाल तर दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी पुरेसं आहे. आपण पातेल्यात शिजवतोय त्यामुळे दोन वाटी तांदळासाठी इथे मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालून घेतल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता ते देखील याच्यामध्ये व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मीठ याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर आपण याला एक उकळी काढून घेणार आहे. एक उकळी येईपर्यंत आपण याच्यावरती झाकण वगैरे काही झाकायचं नाही. आता याला एक उकळी आली की याच्यावरती आपण झाकण झाकून घेणार आहे. पण झाकण झाकताना पातेल्यावरती पूर्ण झाकण कधी झाकायचं नाही. सुरुवातीला थोडंसं मी ते उघडं ठेवलेलं आहे, जेणेकरून पूर्ण झाकण झाकलं की आपल्या भाताला उतू येतं आणि पाणी साईडला जातं. म्हणून मी अर्धंच झाकण झाकून साधारण बारीक गॅसवरती पंधरा मिनिटे हा भात शिजत ठेवला होता. पंधरा मिनिटांनंतर आपला नव्वद टक्के भात शिजलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील आहे. तेव्हा आपण हा भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे वरती जे आपल्या भाज्या आलेल्या आहेत आणि शेंगदाणे आलेले आहेत ते एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर तुम्ही पूर्ण झाकण याच्यावरती झाकू शकता आणि बारीक गॅसवरती अगदी पाच मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या भातामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं ते देखील व्यवस्थित शिजलं जाईल आणि भात देखील असा मोकळा फडफडीत आपला तयार होईल. आता पाच मिनिटांनंतर आपला हा असा मोकळा सुटसुटीत आणि फडफडीत असा भात तयार झालेला आहे. साधारण वीस मिनिटांमध्ये आपला हा भात शिजून तयार झालेला आहे. अगदी मोकळा आणि फडफडीत झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे.
आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला ही भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि या थंडीमध्ये गरमागरम असा phodnicha bhat एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील.